केंद्रीय लोकसेवा आयोग यूपीएससी 2024साठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. या परीक्षेत ठाणे महापालिकेच्या कै. चिंतामणराव देशमुख प्रशासकीय संस्थेत प्रशिक्षण घेणारे दीपाली महतो, अंकिता अनिल पाटील, वीर ऋषिकेश नागनाथ व सृष्टी सुरेश कुळे हे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सन 2024मध्ये घेण्यात आलेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत दीपाली महतो रँक AIR 105, Ankita Anil Patil rank AIR 303, Veer Rishikesh Nagnath rank AIR 556 व सृष्टी सुरेश कुळे रँक AIR 831 यांनी घवघवीत यश प्राप्त केले आहे. हे चारही विद्यार्थी चिंतामणराव देशमुख प्रशासकीय संस्थेत नियमित प्रशिक्षण घेत होते. त्यांच्या या यशामुळे संस्थेच्या तसेच ठाणे महापालिकेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असल्याचे संस्थेचे संचालक महादेव जगताप यांनी नमूद केले आहे. ठाणे महापालिका संचलित चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्था ही यूपीएससी, एमपीएससी परीक्षेचे प्रशिक्षण व मार्गदर्शन देणारी संस्था आहे. या संस्थेतून आजवर अनेक विद्यार्थी यश संपादन केले असून ते शासनाच्या सेवेत उच्च पदावर कार्यरत आहेत.